आपला राऊंड आता चालू होतो. एक गन काढली. वर एक बंदा होता, माराय बघतो, मारलं तर काय नाही. खाली बंदा आपल्या बंद्याला एक नॉक केलं. आपण परत वर गेलो. पुढे एक बंदा होता, वर एक बंदा होता, साईडला एक बंदा होता. तिन्ही बंद्याने घेरलेलं आपल्याला. थोडं वेळ थांबलो. काय खाल ना आता हे आलं बघा डुचूक डुचूक करत. वरच्या बंद्याला नॉक केलं आपल्या. हे मागणं आलं बघा, पाटणं मारा करतोय कसा. चालतंय, पहिला राऊंड गेला, काय नाही विषय. आता आपण डेझर्टनं दाखवतो यांना आपली झलक कशी असते डेझर्टची. पहिला राऊंड घेतला गेला, विषय नाही. या घरापाशी जरा आता थांबू आपण, वेट करू. बंदे आहेत पुढे. कोण यायला मागं ना पुढं नुसतं धुडधुड करते ते लांब. म्हणलं इथनं आलं तर पडायचं आपल्या डोक्यावर. त्यामुळे थांबलं जरा. आपला टीममेट आलेला इकडं 4 नंबर. मला वाटलं बंदाचा एक काय. हे बघा दोघं पळते ते काही. याला 60चा डॅमेज दिला. ग्लोवाल लावायचा आता. ग्लोवाल लावलं. हे दोघं आले तर पळत बाहेर. हे एकाला हेड, एकाला डॅमेज येऊन खाली जाळ लावलेला जादूगर. हे तिसरा पण बंदा नॉक 62नं. लगेच चौथ्याला आहे, चौथ्याला हेड डायरेक्ट आपल्या टीममेटला रिवाईव्ह दिली. हे दुसरा राऊंड लगेच. आपला डेझर्टचा नाद नाही करायचा. हे नाद खुळं. तलवार भेटलेली आपल्याला, काय सुई दिसून जाते तलवार घेतली की. इथे वेट केला कोण येते का नाही म्हणून खाल्लं. हे लगेच हेडे बसला. कोण यायलाच मागं नाही, सगळी तिकडंच. आपल्या 4 नंबरनं एक बंद्याला नॉक मारलाच पूर्ण. पुढं गेलो सुई दिसून तलवार काढून बघतोय तर कोण दिसेना पण झालंय. वर गेलो शिड्यांनी, एक बंदा नॉक पडलेला. हे तिसरा वर होता, तो वर लास्टचा होता. मग आपण काय विचार केला, जरा ग्लोवाल टाकला, उडी मारून पुढं बघितलं कुठं थांबलाय तो. हे लगेच गेलो पळत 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 पळत. हे डॅमेज पाहिला, हे डायरेक्ट हेड गेला. झाला दुसरा राऊंड आला आपला. डेझर्टचे लय हार्ड विषय असतो भावांनो.
आत्ता पण आपण डेझर्ट वापरणार आहे. लाल परी खाली नाही त्या कशी बघा पळत पळत. आता हिचा मजाकच करू आहे. हेड भेटला आपला तिला. माणूस आहे तो पोरगा आहे. आपल्या 4 नंबर बंद्याला नॉक केलं तिकडं. आपण लगेच जातो. इशे 1 नंबरला पण हा हे केला. 2 नंबर आपल्या पाठीत होता. इशे कॉल. चौथा राऊंड आला. उडबस करतो उडबस. लगेच टायरवरनं वर गेलो आहे जुबुक. सगळे बंदे एका साईडला आपले, त्यांचे पण एका साईडला. 4 नंबर तेवढा पुढे गेला. याने ग्लोवाल लावला 3 नंबरनं. 2 नंबर नॉक लगेच त्यानं केलं रिवाईव्ह त्याला. ग्लोवाल आपला फुटला फट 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 गाणं मारते ते नुसती. खाली एक बंदी नॉक होती तिला फुटूक दिसणं मारलं. 4 नंबर नॉक आहे आपला खाली. इथनं मारतोय काय कुठनं मारतोय काय दिसणं पण झालं. जरा वेट केला. 2 नंबर इथं टाकला सुई दिसणं. इथं पण टाकला एक बंदी नॉक. लगेच खाली आपण मग एक फुटक. हो हळू मारा दादा. हे आपण इथं मेडिकेट मारलं, हेल्थ कमी झालेलं. इथनं बाहेर पडतोय का बाहेर पडत नव्हतं. लगेच पाटणं गेलो, ग्लो लावलं. 2 बंदे बाकी होते. रेडवाल्याला मारला आहे. लास्टला भैया डायरेक्ट डेझर्टचा हाड विषय असतो भावांनो.
तर मित्रांनो, अशाच मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.